नमस्कार. एक आसन आकाशवाणीसोबत या कार्यक्रमामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आज आसन पाहणार आहोत वक्रासन. हे वक्रासन बैठक स्थितीमध्ये आहे. तर या आसनाचा उपयोग प्रत्यक्ष कृती करूया आणि मग पाहूया. सर्वजण तयार आहात ना? चला वक्रासन आपण करणार आहोत. बैठक स्थितीमधील स्थितीमध्ये दंडासन स्थिती घ्या. दोन्ही पाय लांब, दोन्ही हात आपल्या मांडीच्या जवळ घ्या. प्रत्यक्ष कृती करूया. आसनाला सुरुवात करूया. उजवा पाय डाव्या गुडघ्यापाशी घ्या. एक फोल्ड करून डावा हात सावकाश उजव्या मांडीच्या अलीकडे आपण घोटा पकडण्याचा प्रयत्न करा. कमरेतनं, पाठीच्या कण्यातून, मानेतून हळुवारपणे मागच्या दिशेला हनवटी खांद्याच्या रेषेत दहा सेकंद ते तीस सेकंद हे आसन टिकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वसन चालू ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावकाश आसन सोडताना पहिल्यांदा मान सरळ, हवका सावकाश पुढचा हात काढा. दंड स्थितीमध्ये हळूहळू चला, पाय सरळ, विश्रांती. हेच आसन दुसऱ्या बाजूने आपण करणार आहोत, वक्रासन. चला आपण आता डावा पाय सावकाश फोल्ड करा, उजव्या गुडघ्याच्या जवळ घ्या. सावकाश उजवा हात डाव्या मांडीच्या पलीकडे घ्या. घोटा किंवा पाऊल पकडण्याचा प्रयत्न करा. कमरेतनं, पाठीच्या कण्यातून, मानेतून सावकाश मागच्या दिशेला हनवटी खांद्याच्या रेषेत श्वसन चालू ठेवा. दहा सेकंद ते तीस सेकंद टिकवण्याचा प्रयत्न करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आपण आता आसन सोडणार आहोत. सावकाश मान सरळ, पुढचा हात सावकाश काढा, मागचा हात समोर, हळूहळू पाय सरळ, स्वस्थ शरीर, विश्रांती. हे आसन जे आहे हे आसन आपण रोज केलं तर काय लाभ होणार आहेत आपल्याला? पाठीची लवचिकता वाढणार आहे. हे सगळ्यात जास्त उपयोगी म्हणजे मधुमेहासाठी आपल्याला अत्यंत आसन हे त्याच्यावर गुणकारी आहे. कारण उदर संस्थांना एक प्रकारचा दाब पडतो. मान, पाठ, पोट यांच्या स्नायूची बळकटी, त्याचप्रमाणे त्याची लवचिकता वाढते.
हे आसन रोज करणं अतिशय अवक आवश्यक आहे, परंतु ज्यांचा पाठीचा भाग जो आहे त्याचं एखादं ऑपरेशन झालं असेल तर मात्र वैद्यकीय सल्ल्याने हे आसन करण्याचे आहे. नमस्कार.